मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे उद्या मुंबईमध्ये दाखल होत आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर ते उपोषणाला बसणार आहेत. जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी ते लढा देत आहेत आणि पुन्हा एकदा त्यांनी आपलं जे आंदोलन आहे ते अधिक आक्रमक केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर या आंदोलनामध्ये अनेक लोकप्रतिनिधींनी देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये धाराशिवचे ठाकरे गटाचे आमदार Kailas Patil हे देखील यामध्ये सहभागी होते, त्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. Kailas Patil आता मुंबईच्या दिशेने निघताना पाहायला मिळतात. आपण आपल्यासोबत Kailas Patil आहेत. काय सांगाल, आज आपण मुंबईला निघताय, मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आक्रमक झालेला आहे.
जी फसवणूक मराठा समाजाची मागच्या सरकारच्या काळात झाली, वाशीवरनं एक अध्यादेश देतो म्हणून सगळे स्वराच्या अध्यादेशाची अंमल अध्यादेश देत काढतो म्हणून त्याचा एक मसुदा दिला गेला आणि त्याचं परत अध्यादेशात रूपांतर झालं नाही आणि ती फसवणूक झाल्याची भावना मराठा समाजामध्ये संपूर्ण Maharashtra त आहे आणि त्याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील करत आहेत. आणि ही फसवणूक शासनानं त्यावेळेस बोलले एक आणि केले एक, त्यामुळं ह्या फसवणुकीचा जे उद्रेक दिसतोय आज समाजातल्या तरुणांमध्ये किंवा समाजामध्ये पूर्णच, ते शासनाने सरकारने जी फसवणूक केली आहे त्याच्या त्यामुळे तो उद्रेक आहे. आणि मनोजदादा आता रस्त्यात आहेत, तेही उद्या सकाळी पोहोचतील. आम्हीही त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्या त्यांच्यासमोर आम्ही उद्या मुंबईला पोहोचणार आहेत. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही जे शब्द दिले होते तेवढेच पूर्ण करा. मनोजदादा काही वेगळं मागत नाहीत, तुम्ही तुम्ही दिलेले शब्द पूर्ण करा असे मनोजदादांची आणि समाजाची मागणी आहे, एवढाच विषय आहे.
दादा, यामध्ये जर आपण बघितलं तर प्रामुख्यानं जर बघितलं तर जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्हाला म्हणजे विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, सर्व मराठा जे त्याच्यामधील पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांनी पाठिंबा द्यावा. मात्र सत्तेतील कुणी देखील पाठिंबा दिलेला आतापर्यंत समोर आलेला नाही. काही ठराविक आपल्यासारखे लोकप्रतिनिधी त्यांनी पाठिंबा दिला आहे, त्यांना काय असणार आहे तुमच्या आव्हान?
नाही, त्यांना मग त्यांच्या वरिष्ठ किंवा सत्तेचं त्यांना हे असेल, म्हणजे वरून दबाव असेल असं मला वाटतं. कुठल्याही मराठा समाजाच्या आमदाराला वाटतं की आपण पाठिंबा द्यावं, पण काही त्यांचा दबाव असू शकतो. त्यांना शेवटी हा प्रश्न त्यांना विचारणं संयुक्तिक ठरेल. समाजाप्रती म्हणजे समाजावर अन्याय होत असताना समाजाच्या बाजूने उभं राहणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असं मला वाटतं.
एकीकडे जरांगे पाटील जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांबाबतीत आक्रमक भूमिका त्यांची दिसते, मात्र त्या तुलनेत जर पाहिलं तर Eknath Shinde असतील, अजित पवार असतील यांच्या बाबतीत त्यांची जरा सॉफ्ट भूमिका आहे. जर एकीकडे देवेंद्र फडणवीस बाबतीत जास्त रोष दिसतोय सगळा.
दादांना तसं काही अनुभव असेल म्हणून तसं बोलत असतील ते.
पण आपण शेतीचे प्रश्न नेहमी बघता, शेतकऱ्याचे प्रश्न बघता, आपण सी एमकडे अनेक वेळा गेलेलो आहेत, आपण देखील सातत्याने त्यामध्ये टीका केलेली आहे. खरंच मुख्यमंत्री म्हणून ते कमी पडतात न्याय द्यायला?
सरकार म्हणून हे म्हणजे बोलते ते एक आणि करते ते एक.
करणी आणि कथनीमध्ये ह्या सरकारचा फरक आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत एवढं मोठं सध्या नुकसान होतं शेतकऱ्यांचं, अतिवृष्टीनं जवळपास विदर्भ मराठवाडा पूर्ण व्यापून गेलेला आहे. अशा वेळेस निवडणुकीच्या आधी सरकारची कथनी आणि निवडणुकीनंतरची करणी या सरकारमध्ये बदल झालेलाच आहे. म्हणजे तेरा हजार पाचशे सहाशे रुपये प्रति हेक्टरी अनुदान तीन हेक्टरपर्यंत निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना द्यायचं नैसर्गिक आपत्ती आल्यावर, आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही नुकसान भरपाईची रक्कम वाढवणं गरजेचं होतं, कमी करणं, म्हणजे ही कथनी आणि करणीमधलं म्हणजे नियत बदलणारं सरकार आहे. म्हणजे खुर्ची मिळेपर्यंत कुठल्याही गोष्टीला आपण हो म्हणायचं, खुर्ची मिळेपर्यंत काहीतरी आमिष दाखवून मतं घ्यायची आणि ज्यावेळेस आपलं सत्तेचं इप्सित सा साध्य होईल इप्सित, तर नंतर मग आपण आपल्या मूळ ह्याच्यावर यायचं, हे सरकारचं धोरण आहे असं मला वाटतं. त्यामुळे निश्चितच हे फसवणूक ह्या सरकारनं मराठा समाजाची केलेली आहे, सगळ्या समाजाची केलेली आहे आणि शेतकऱ्यांची खूप मोठी फसवणूक केली आहे.
आता आंदोलनाचा जर आपण विचार केला तर उद्या जरांगे पाटील दाखल होत आहेत, आपण देखील तिथं पोहोचणार आहेत. हे आंदोलन किती दिवस चालणार आहे, सरकार कधी याच्यावर भूमिका घेणार, काय मागणी असणार आहे तुमची थेट?
सरकारनं जर ठरवलं तर एक तासात सरकार मागण्या मान्य करून हे आंदोलन संपवू शकतं. पण सरकारची मानसिकता काय, म्हणजे सरकारची इच्छा काय ह्याच्यावर अवलंबून आहे.
नक्की आपण जर पाहिलं तर कैलास पाटील होते, ते देखील मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आता मुंबईच्या दिशेनं जाताना पाहायला मिळत आहेत. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.